तर यानंतर काय?
नमस्कार, मी राहुल काशीनाथ गायकवाड. आज अ, फॉर्मची छाननी होती, तर त्या फॉर्मच्या छाननीमध्ये आमचा फॉर्म पात्र ठरलेला आहे. कुठल्याही प्रकारचं ऑब्जेक्शन आलेलं नाही आहे आणि आता इथून पुढची लढाई सुरुवात करायला आम्ही मोकळे झालो आहोत. विजन डेव्हलपमेंटचाच आहे, पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत डेव्हलपमेंटचाच असेल solapur जिल्ह्याचा. नोकऱ्या, पाणी, मूलभूत जे सुविधा आहेत जे आजपर्यंत solapurला पोचलेल्या नाही आहेत त्या सगळ्यांवरती काम करणारे हाच उद्देश आहे, हेच ध्येय आहे.
दोन दिग्गज पक्ष आहेत, काँग्रेस आणि भाजप, त्यांच्यासमोर तुमची प्रचार यंत्रणा कशी असणार आहे?
मला प्रत्येक वेळेला हा प्रश्न विचारला जातो की दोन दिग्गज पक्ष आहेत, दोन दिग्गज पक्ष आहेत, पण मी सगळ्यांना इथं सांगू इच्छितो की दिग्गज पक्ष नाही, आता दिग्गज जनता झालेली आहे. त्यामुळे जनता निर्णय घेईल आणि कुणाला दिग्गज बनवायचं ते ते ठरवतील. सर्वसाधारण जनता, आता तुम्ही आम्ही पण सर्वसाधारण जनतेमध्येच मोडतो, आपण सगळे परेशानच आहोत की, त्यामुळे सर्वसाधारण जनता पण परेशानच आहे आणि त्यांना पर्याय पाहिजे, त्यांना दुसरा वेगळा एक मार्ग पाहिजे. नुसतं आश्वासनं देऊन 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 इतक्या वर्ष राजकारण ज्यांनी खेळलेलं आहे तर ते आश्वासनच्या आश्वासनाला बळी पडणं हे जनता आता करणार नाही. जनताला आता पाहिजे की बाबा या सगळ्यातनं अंमलबजावणी करणारा जो व्यक्ती असेल, जे पक्ष असेल, त्या अंमलबजावणी करणाऱ्या पक्षासोबत, त्या व्यक्तीसोबत राहतील जनता, असा आम्हाला ठाम विश्वास आहे.